दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी निमित्त नगर शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान काही वादग्रस्त फलक झळकावल्याने वाद निर्माण झाला आहे. मुस्लिम समाजाच्या वतीनं कोतवाली पोलीस ठाण्यात अर्ज देण्यात आला असून त्यात समाजकंटकांनी मक्का मदिना शरीफचे फलक हिंदू देवतांच्या फोटोंसोबत लावून धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच या मिरवणुकीदरम्यान काही व्यक्तींनी लॉरेन्स बिश्नोईचे फोटो, वादग्रस्त मजकूर आणि भडकावणाऱ्या घोषणा दिल्याचा आरोपही अर्जात करण्यात आला आहे. मुस्लिम समाजाने या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या सर्व प्रकारामुळे ahmednagar शहरात तणाव निर्माण झाला असून प्रशासनाकडून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.
सहा तारखेला रामनवमीची मिरवणूक झाली, त्याच्यात काही निर्वीचे अवलादी होते. त्या निर्वीच्या अवलादींना ahmednagarमध्ये दंगल घडवायची होती, म्हणून त्यांनी त्यांना एकच पर्याय आहे की दंगल घडवायची असेल तर मुस्लिम समाजाला काहीतरी हिनावण्याचा. त्यांनी हद पार केली. त्यांनी मुस्लिम समाजाचा सगळ्यात पवित्र स्थान मक्का आणि मदिना शरीफ याची विटंबना केल्यामुळं सर्व मुस्लिम समाजाचे सर्व लोक आज कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आले होते. माननीय डी डी वाय एस पी साहेबांशी आमची चर्चा झाली. काहीतरी हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे, त्यामुळं त्यांनी आम्हाला असं आमचं तक्रार घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे, फक्त त्यांना असं वाटतंय की कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलन. तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आता आहे ना हुशार झालाय. मुस्लिम समाज हुशार झालाय, कधी रस्त्यावर उचलायचं उतरायचं आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे. ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतर उतरणार रस्त्यावर तर तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.
सहा तारखेला जे ahmednagarमध्ये रामनवमीची जी मिरवणूक घडली, त्याच्यात एक असा प्रकार घडला, जे दुर्दैवी घटना घडली, जे आमच्या पवित्र स्थान आहे मक्का मदिना, त्याच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य दिलं गेलं होतं. त्याचा आम्ही सर्व ahmednagar मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. त्यासाठी आज आम्ही डी वाय एस पी साहेब आणि आपले कोतवालीचे पी आय यांच्याकडे त्या निषेध नोंदवण्याकरिता आले होते. मला पोलीस प्रशासनाचा प्रशासना त्यांच्यासाठी एक, एक आव्हान यायचं, आव्हान नाही, त्यांनी एक मागणी करायची आहे की साहेब, जे अशा लोक आहे जे वारंवार जे पोस्टर झळकत आहे त्या लोकांची ahmednagar शहरात त्यांची झिंड काढावी, जेणेकरून पुढे अशी कोणती याची डेअरिंग न करावी. त्या अशा लोकांनी यांची झिंड काढून त्याच्यावर त्यांना एक कडक शिक्षा द्यावी, एवढं सांगतो.